पाहुण्याच्या काठीनं साप मारणे ही मराठी म्हण तुम्हाला माहिती असेल, पण ती तुम्ही फारशी वापरत नसाल. रायगड जिल्हा परिषदेत मात्र अगदी पाहुण्यांच्या काठीनं साप मारण्याचं पॉलिटिक्स सुरू आहे. गोगावले की तटकरे हा पालकमंत्री पदाच्या वादाचा पहिला अंक संपत नाही, तोच आता रायगडमध्ये नवं राजकीय समीकरण उदयास येत आहे. विशेष म्हणजे राज्यात महायुतीचं सरकार आहे. शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट सत्तेत एकत्र आहेत. जिल्हा परिषदेतही ते तिघे एकत्र येतील आणि सत्ता स्थापन करतील असा कोणाचाही सरळ सरळ समज होऊ शकतो. पण रायगडमध्ये मात्र उलटी गंगा व्हायला सुरुवात झाली आहे. सर्वाधिक जागा जिंकूनही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सत्तेपासून कोसो दूर ठेवण्यासाठी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसने जोरदार हालचाली सुरू केल्या. ठाकरेंच्या शिवसेनेची मदत घेऊन शिंदे सेना आणि मंत्री भरत गोगावलेंचा बंदोबस्त करण्याचा हा नेमका प्लॅन काय? रायगडमध्ये शिंदे सेनेचा तोंडचा घास काय हिरावला जातोय? ठाकरेंच्या शिवसेनेला एवढं महत्व का आलंय? चंद्रपूर पाठोपाठ रायगडमध्येही ठाकरे भाजप सात सात याचा अर्थ काय, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी ज्ञानेश्वर रेड्डी, तुम्ही पाहताय TOD Marathi. रायगड जिल्हा परिषद ही एकेकाळी शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला मानली जायची. गेली चाळीस वर्षे इथल्या झेडपीवर शेकापचा लाल बावटा फडकायचा. मात्र दोन हजार सव्वीसच्या जिल्हा परिषद निवडणुकीत रायगडच्या मतदारांनी धक्कादायक कौल दिला. सुरुवातीलाच आपण जिल्हा परिषदेतील हे अंकगणित जरा समजून घेऊयात. एकूण एकोणसाठ जागाच्या या जिल्हा परिषदेत सत्ता स्थापनेसाठी तीस या जादुई आकड्याची गरज आहे. निकालाची आकडेवारी पाहिल्यास Shivsena Shinde गट एकवीस जागासह सर्वात मोठा पक्ष आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सोळा जागा आहेत, भारतीय जनता पार्टी पंधरा जागा आहेत, शिवसेना ठाकरे गट पाच जागा आहेत, काँग्रेस दोन, असं पक्षीय बलाबल इथे आहे. या निकालाचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे चाळीस वर्ष सत्ता उपभोगणाऱ्या शेकापला मतदारांनी पूर्णपणे नाकारलंय. महाविकास आघाडीचंही मोठं नुकसान झालंय. सर्वाधिक एकवीस जागा जिंकून शिंदे गटाने आपली ताकद सिद्ध केली खरी, पण बहुमताचा तीसचा आकडा गाठण्यासाठी त्यांना इतर पक्षांच्या कुबड्यांची गरज आहे. पण इथेच खऱ्या अर्थानं रायगडमध्ये हॉटेल पॉलिटिक्स आणि फोडाफोडीच्या राजकारणाला सुरुवात झाली आहे. रायगडच्या राजकारणात महायुतीमध्ये मात्र वेगळीच समीकरणं जुळताना दिसत आहेत. रायगडमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट एकत्र आलेत. या दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी शिंदे गटाला बाजूला ठेवून सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू केल्या. आकडेवारी पाहिली तर भाजपच्या पंधरा आणि राष्ट्रवादीच्या सोळा जागा मिळून एकतीस होतात, म्हणजे बहुमताचा तीसचा आकडा या दोन्ही पक्षाकडे पूर्णपणे आहे. त्यामुळे शिंदे गटाच्या एकवीस सदस्यांना सत्तेपासून दूर ठेवणं भाजप आणि राष्ट्रवादीला सहज शक्य आहे. त्यामुळेच शिंदे गटाकडून युती धर्माचा दाखला दिला जातोय. आम्ही महायुतीचे घटक आहोत, आम्हाला सोबत घेऊनच सत्ता स्थापन झाली पाहिजे, आम्हाला सर्वाधिक जागा मिळाल्याने अध्यक्षपद आपल्याला मिळावं अशी त्यांची अपेक्षा आहे. मात्र स्थानिक भाजप आणि राष्ट्रवादीचे नेते शिंदे गटाला सत्तेत वाटा देण्याच्या मनस्थितीत दिसत नाही. हे जिल्ह्यातील राजकीय घडामोडीवर स्पष्ट होतं.
या राजकीय घडामोडींना वेग आला तो हॉटेल पॉलिटिक्समुळे. भाजप आणि राष्ट्रवादीच्या सदस्यांना एकत्रितपणे गोव्याला हलवण्यात आलं. अलिबागमध्ये राजकीय हालचालींना वेग आला असून फोडाफोडीच्या भीतीपोटी किंवा दबावाचं राजकारण टाळण्यासाठी भाजप आणि राष्ट्रवादीच्या नवनिर्वाचित सदस्यांची रवानगी गोव्यातील एका अलिशान हॉटेलमध्ये करण्यात आली आहे. याचा सरळ अर्थ आहे की राज्यात व्यावहारिक मित्र म्हणून सत्तेसोबत असलेल्या भाजप आणि राष्ट्रवादीची रिलेशनशिप रायगडमध्ये आणखी घट्ट होताना दिसते. महायुतीतल्या या दोस्ती शिंदे गटाशी कुस्ती खेळण्याची तयारी सुरू आहे. शिंदे गटाच्या नेत्यांनाही याची कुणकुण लागली आहे. त्यामुळेच सर्वाधिक जागा जिंकूनही सत्तेच्या चाव्या हातातून निसटताना पाहून शिंदे गटाच्या गोटात अस्वस्थता पसरली आहे. आता आपण या व्हिडिओच्या मुख्य मुद्द्याकडे येऊयात. शिंदे गटाला सत्तेबाहेर ठेवण्यासाठी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस ठाकरेंच्या शिवसेनेला सोबत घेण्याच्या प्रयत्नात आहे. हे समीकरण अत्यंत रंजक आहे. तुम्ही म्हणाल भाजप आणि राष्ट्रवादीकडे एकतीस हा बहुमताचा आकडा असताना त्यांना ठाकरेंच्या आणखीन पाच सदस्यांची गरज काय? तर याचं उत्तर स्थानिक राजकारणात आणि भविष्यातील गणितामध्ये दडलंय. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात दोन्ही पक्षांनी परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवली होती. त्यात आघाडीला चांगले यशही मिळाले. राष्ट्रवादी चार तर ठाकरेंचे तीन गट निवडून आले. त्यामुळं निवडणूक पूर्व आघाडी असल्याने राष्ट्रवादीने ठाकरेंच्या शिवसेनेला सत्तेत सहभागी करून घ्यावं यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं माजी जिल्हाप्रमुख बबन पाटील यांनी संकेत दिलेत. भाजपच्या स्थानिक नेत्यांचाही याला छुपा पाठिंबा असल्याचं बोललं जात आहे. आपल्याला डावललं जात असल्याचं लक्षात येताच शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांनी हालचाली सुरू केल्यात. मंत्री भरत गोगावले यांच्या नेतृत्वाखाली आमदार Mahendra Dalvi आणि आमदार Mahendra Thorve यांनी थेट भाजपचे महाराष्ट्रातील सर्वेसर्वा असलेल्या मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली. रायगड जिल्हा परिषदेवर महायुतीची सत्ता असावी आणि घटक पक्ष म्हणून आपल्याला सोबत घ्यावं यासाठी त्यांनी फडणवीसांकडे हस्तक्षेपाची विनंती केल्याची माहिती समोर आली. मात्र एकनाथ शिंदे किंवा devendra fadnavis यांच्या पातळीवर सध्या सर्व घडामोडीबद्दल कोणतंही भाष्य केलं जात नाही किंवा हस्तक्षेपही केला जात नाही. त्यामुळे शिंदे गटाची अवस्था घरकाना घाटका अशी झाली. पण इथे शिंदे गटाला सत्तेबाहेर राहावं लागल्यास त्याचे पडसाद आपल्याला इतर ठिकाणी उमटल्याचं बघायला मिळू शकतं. पुढील काही दिवसात पुलाखालून बरंच पाणी वाहून जाणार आहे. गोव्याला गेलेले सदस्य परततील तेव्हा सत्तेचं चित्र स्पष्ट होईल. पण सध्या चार राजकीय पर्याय त्यांच्या समोर आलेत, त्यावर एकदा आपण जरा नजर टाकूया. पहिला पर्याय, भाजप पंधरा जागा, राष्ट्रवादी सोळा जागा मिळून जर सत्ता स्थापन करतील आणि शिंदे गट विरोधात असेल. दुसरा पर्याय, भाजप, राष्ट्रवादी आणि ठाकरे गट अशी आघाडी होईल. शिंदे गटासाठी हा मोठा राजकीय धक्का असेल. तिसरा पर्याय, वरिष्ठांच्या हस्तक्षेपानंतर महायुती धर्माचं पालन होऊन शिंदे गटाला सत्तेत सामावून घेतलं जाईल. चौथा पर्याय, राष्ट्रवादी काँग्रेसला बाजूला सारत भाजप आणि शिंदे गट सत्तेत बसतील. पण सध्याचं चित्र पाहता तिसरा आणि चौथा पर्याय धुसर वाटतो. रायगडमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांचं वर्चस्व आणि भाजपची रणनीती पाहता शिंदे गटाला सत्तेपासून दूर ठेवण्याचे मनसुबे रचले जात आहेत.
शिंदे गटाचे स्थानिक नेते गोगावले, दळवी आणि थोरवी यांनी राष्ट्रवादींच्या तटकरेमध्ये विळ्या भोपळ्याचं नातं जगजाहीर आहे. दुसरीकडे तटकरेंची गेल्या काही काळात भाजपसोबत आणि फडणवीसांसोबत प्रचंड जवळीक वाढली आहे. अजित पवारांच्या निधनानंतर तटकरे आणि भाजप आणखीन जवळ आले. अशा वेळी जिल्ह्यात शिंदे सेनेचा पूर्ण बंदोबस्त करण्यासाठी पहिला किंवा दुसरा पर्याय अस्तित्वात येण्याची शक्यता अधिक आहे. पण रायगडमध्ये ज्या घडामोडी घडतील त्याचे पडसाद आपल्याला संपूर्ण राज्यात बघायला मिळू शकतात. सातारा, सांगली, कोल्हापूरसह जवळपास आठ जिल्हा परिषदेत शिंदे सेनेची भूमिका महायुतीत कळीची आहे. तिथेही सत्तेची नवी समीकरणं उद्यास येऊ शकतात. त्यातही रायगडमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला सोबत घेण्यात आलं तर ती काठी कोणाची आणि साप कोण हे वेगळं सांगायची गरज उरणार नाही. रायगडच्या या सत्ता संघर्षात तुम्हाला काय वाटतं? शिंदे गटाला डावलून भाजप राष्ट्रवादीने सत्ता स्थापन करणे योग्य आहे का? आणि ठाकरेंची शिवसेना खरंच भाजप आणि राष्ट्रवादीसोबत जाईल का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपल्या लाडक्या TOD Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.